जाहीर केलेल्या उमेदवाराचं तिकीट कापण्याची नामुष्की Eknath Shinde यांच्यावर आली आणि त्यातही एका अपेक्षित उमेदवारालाही घरी बसावं लागलं. त्यातलं मोठं नाव म्हणजे Bhavana Gawali. सलग 5 वेळा खासदार असूनही त्यांचं तिकीट कापल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. मात्र त्यानंतर Bhavana Gawali कोणतं पाऊल उचलणार याकडे सगळ्यांचे डोळे लागले आहेत. पाहूयात त्याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. तिकीट नाकारल्यानंतर Bhavana Gawali काय करणार? मोदींना राखी बांधूनही गवळींना तिकिटाचं संरक्षण नाही. 5 वेळा खासदारकीनंतरही शिंदेंनी का नाकारलं तिकीट? देशभरात आणि Maharashtra त सध्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. तिकीट मिळणं, अर्ज भरणं, प्रचार करणं अशा सगळ्या धामधुमीत उमेदवारांची निवड आणि तिकिटांच्या वाटपालाही जोर आलाय. अनेक नेते कार्यकर्त्यांनी तिकिटासाठी जोरदार लॉबिंगही केल्याचं दिसतंय. या सगळ्या लगबगीत एक मोठं नाव सध्या प्रचंड चर्चेत आलंय आणि ते नाव म्हणजे खासदार Bhavana Gawali. कारण भावना गवळींच्या नावापुढचं खासदार हे पद आता जाण्याची शक्यता आहे आणि त्याऐवजी पदाचं नाव कदाचित माजी खासदार असं होण्याची शक्यता आहे. कारण एकनाथ शिंदेंनी 5 वेळा खासदार असलेल्या भावना गवळींचा पत्ता कापलाय. भावना गवळींबाबत मतदारांमध्ये नकारात्मकतेची भावना असल्याचं सर्वेक्षणातून समोर आल्याचं कारण दाखवत भाजपनंच गवळींचं तिकीट कापण्याचा सल्ला शिंदेंना दिल्याचं सध्या बोललं जात आहे आणि तसा दबाव भाजपनंच शिंदेंवर टाकल्याचीही चर्चा रंगली आहे. माजी खासदार दिवंगत पुंडलिकराव गवळी भावना गवळींचे वडील. पुंडलिकराव बाळासाहेब ठाकरेंचे निकटवर्तीय. ग्रामीण भागात शाखांचं जाळं. 1999 साली पुंडलिकरावांच्या आग्रहानं तिकीट, Bhavana Gawali खासदार. 1999, 2004, 2009, 2014, 2019 साली Bhavana Gawali खासदार. 2022 साली Bhavana Gawali शिंदेंच्या बंडात सहभागी. मध्यंतरीच्या काळात Bhavana Gawali यांना ईडीची नोटीस आली, चौकशी झाली. त्यानंतर भावना गवळींचं तिकीट कापलं जाण्याच्या चर्चांना सुरुवात झाली. मात्र गवळी यांनी यवतमाळ वाशिममधून 6व्यांदा निवडणूक लढवण्यासाठी तिकीट मिळावं म्हणून प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मात्र SHIVSENA कडून राजश्री पाटील यांना उमेदवारी देत Bhavana Gawali यांचा पत्ता कट करण्यात आला. त्यावरून त्या नाराज असल्याचं बोललं जात आहे.
साहजिक आहे, उमेदवारी कापल्या गेल्याचं दुःख मलाही आहे, भावनाताईंनाही आहे.
त्यांनाही मी विनंती करणार आहे की निश्चित आम्ही सगळे एका दिलाने एका जीवाने कामाला लागणार आहोत. निश्चित भावनाताईंनाही मी भेटणार आहे आणि त्यांचं माझं दुःख सारखं आहे, त्याच्यामुळं एकत्रित येऊन आम्ही काम करणार आहोत.
Bhavana गवळींवर या आधीही अनेक संकटांचा मारा झाला. आरोप, अफवा, विरोधकांचा दबाव असे अडथळे त्यांच्याही वाट्याला आले. मात्र नेतृत्व आणि मतदारांच्या भरवशावर Bhavana Gawali खंबीरपणे सामोऱ्या गेल्या. आता मात्र थेट नेतृत्वानंच उमेदवारी नाकारत त्यांना घरी बसवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे Bhavana Gawali नेमकी काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. प्रणय निर्माणसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Washim.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.